ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.
बातमी येते Kolhapur मधून. कोल्हापुरात वीज बिलांविरोधात सर्वपक्षीय रॅली काढली जाते. या रॅलीमध्ये शेकडो रिक्षांसह लोकसुद्धा या मोर्चात सहभागी झालेली पाहायला मिळत आहेत. लॉकडाऊन काळातील वीज बिल माफ करण्याच्या मागणीसाठी आता शेकडो रिक्षांसह सर्वपक्षीय रॅलीला सुरुवात झालेली आहे. कोल्हापुरातली आपण दृश्य पाहतोय. लॉकडाऊनच्या काळामध्ये लोकांना भरमसाठ वीज बिल आलेली होती. सातत्यानं अनेक भागामध्ये सुद्धा या विरोधात आंदोलनं करण्यात आली होती आणि आता सुद्धा कोल्हापुरात ही रॅली सुरू झाली आहे. याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. थेट कोल्हापुरात जाऊयात. विजय केसरकर आपल्यासोबत आहे. विजय, सर्वपक्षीय रॅली ही काढली जाते, प्रामुख्यानं वीज बिल माफ करावा अशी मागणी असल्याचं समजतंय, काय सांगशील?
नक्कीच दीपक, कारण गेल्या अनेक दिवसांपासून वेगवेगळी आंदोलनं आहेत ती वीज दर वीज बिलाच्या विरोधात झालेली आहेत आणि आता ही भव्य रॅली आहे ती Kolhapur मध्ये सुरू झालेली आहे. या रॅलीमध्ये दुचाकी, त्याचबरोबर रिक्षा, ट्रक्स आणि आता ट्रॅव्हल्स ही सगळी मंडळी आहेत ही या रॅलीमध्ये सहभागी झालेली आहेत. ही रॅली जवळपास पुढे पाच ते सहा किलोमीटर गेली आहे आणि अजूनही ट्रक या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. म्हणजे याच्यावरून आपल्या लक्षात येईल की ही रॅली किती भव्य आहे. ती एकच मागणी आहे की लॉकडाऊनच्या काळामध्ये जी वीज बिल आली होती ती वीज बिलं माफ करा, कारण अनेकांना व्यवसाय अनेकांचा बंद होता, अनेकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. अशा वेळी तुम्ही वीज बिल आहेत ती आकारू नका आणि जर ही वीज बिलं तुम्ही माफ केली नाहीत तर मात्र याचे परिणाम भोगावे लागतील अशा पद्धतीचा इशारा आहे तो दिलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून Kolhapur शहरामध्ये या संदर्भातली वेगवेगळी आंदोलनं होत होती. आता मात्र हे वेगळे आंदोलन होते आणि या आंदोलनानंतर जरी वीज बिलं माफ केली नाही तर मात्र उग्र आंदोलन केलं जाईल असा इशारा शहर कृती समितीने दिलेला आहे. त्यामुळे सरकार ही वीज बिलं माफ करतं का हे पाहावं लागेल. दीपक
विजय, या रॅलीमध्ये कुठले प्रमुख नेते कोल्हापुरातले सहभागी झालेले आहेत का? त्यांच्याशी तुझं काही बोलणं झालंय का? त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे?
दीपक खरं तर ही रॅली आहे ही सर्वपक्षीय रॅली आहे. या रॅलीमध्ये कुठल्याही एका पक्षाचा अजेंडा या ठिकाणी नाही किंवा कुठल्याही एका पक्षाकडे याचं नेतृत्व नाही. सर्वपक्षीय नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. या सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की लॉकडाऊनमध्ये जे काही संकट आलं त्या संकटानंतर म्हणजे सर्वच घटकांवरती संकट आलं, अशा वेळी जर तुम्ही वीज बिलं आकारून त्यांच्या जखमेवरती मीठ चोळत असाल तर हे कुठंतरी चुकीचं आहे. सरकार ठोस निर्णय घेत नाही आणि त्यामुळं एकतर वीज बिलाचा निर्णय आहे तो सरकारनं घ्यावा माफ करण्याचा, अन्यथा याच्यापेक्षा तीव्र आंदोलन म्हणजे हायवे रोखण्याचा देखील इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणजे या रॅलीचं नेतृत्व आहे ते कुठल्या पक्षाकडे नसलं तर सर्वसामान्य कोल्हापूरकर नागरिक या रॅलीचं नेतृत्व करतोय आणि त्या नेतृत्वामध्ये किंवा त्या रॅलीमध्ये विविध संघटना आहेत त्या सहभागी झालेल्या आहेत. म्हणजे लॉरी असोसिएशन आहे, ट्रॅव्हल्स आहेत, रिक्षा संघटना आहेत, दुचाकीवाले आहेत, त्याचबरोबर कृती समिती आहे, ही सगळी मंडळी सहभागी झाली आहेत. म्हणजे दीपक, आपण अजूनही बघतोय की किती मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी झालेत. पुढे दहा किलोमीटर ही रॅली गेली असेल आणि अजूनही शेवट या रॅलीचा झालेला नाही. म्हणजे ट्रक्स आहेत ते अजूनही यामध्ये आहेत. यावरून लक्षात येतं की किती संताप नागरिकांच्या मनामध्ये आहे या वीज बिल जे आकारले आले त्याच्या विरोधातला.
त्यामुळे निश्चितच हा हुंकार आता सरकार दरबारी पोहोचतो का आणि वीज बिल माफ होतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. विजय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.